श्री चक्रधर स्वामी की जय. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. देवा दत्तात्रय महाराजा, यांची मनोकामना सगळ्यांची पूर्ण कर बाबा. असं तुझ्या दर्शनाला येत जा माझा भाऊ. देव रक्षू, देव रक्षू, देव रक्षू, देव रक्षू. तुमचे लोक आहेत ना, तुमच्या आमच्या सत्याचं रक्षण केलं तुमच्या लोकांच्यापासून. तेव्हा देवाने सांगितलं होतं की हे वड्याचं पाणी पितं आणि रानमालचं गवत खातं. तुमचं काय केलंय का यांनी? तेव्हापासून तुमच्या लोकांनी हिंसा बंद केली. आमच्या चक्रधर स्वामींनी उपदेश केलेला आहे पारध्यांना, है ना?
बंद केली. बरोबर.
तुझं ऐकलेलं आहे ना?
बरोबर.
हा, सालबर्डीची हे येते कथा. तर ते पारधी आणि चक्रधर स्वामी इतकं जवळचं नातं आहे ते, इतकं खूप जवळचं नातं आहे गुरु शिष्यासारखं. म्हणून आम्हाला आहे ना, माझा भाऊ मला भेटला ना, मला लय आनंद होतो, खरंच होतो.
येऊ.
हा.